मंडळी, आपल्यापैकी बरेच जण हे चहाचे शौकीन असतात. त्यांना उन्हाळा असो, हिवाळा असो किंवा कोणताही ऋतू असो, चहा हा लागतोच. आता उन्हाळा लागलाय, तर खास चहाप्रेमींसाठी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की घरच्या घरी झटपट असा Iced Tea कसा तयार करायचा. चला तर मग बघूयात हा Iced Tea कसा तयार करायचा याची सोपी रेसिपी.
नमस्कार, समर स्पेशल आज आपण काही ड्रिंक्स बनवत आहोत. हे Iced Tea. Iced tea आपण ऑरेंज फ्लेवरमधली बनवणार आहोत. यामध्ये आपण कमीत कमी साखरेचा वापर करणार आहोत. मेन म्हणजे घरात असलेल्या आपल्या नेहमीच्या साहित्यामधून काहीतरी वेगळी टेस्ट आणण्याचा मी याला प्रयत्न केलेला आहे. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. Iced Tea आहे त्याकरता इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि या बाउलमध्ये साधारण 200 ml एवढं उकळतं पाणी मी ॲड करतीये. आता या गरम पाण्याचा आपल्याला Iced Tea बनवायचा आहे. अगदी दोनच इन्ग्रेडियंट्स यासाठी आपल्याला लागणार आहेत. बाजारात अशा प्रकारच्या टी बॅग्स मिळतात. या जर तुमच्याकडे उपलब्ध असतील तर तुम्ही डायरेक्ट त्याचा वापर करू शकतात, पण प्रत्येक वेळेला त्या आपल्याकडे असतातच असं नाही. पण चहा पावडर जी आपण घरात रेग्युलर वापरतो ती चहा पावडरसुद्धा यासाठी आपण वापरू शकतो. आता 200 ml जर मी इथं पाणी घेतले तर त्यासाठी मी साधारण पाव चमचा चहा पावडर आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. तर गरम उकळत्या पाण्यात चहा पावडर ॲड केल्यानंतर हे थोडंसं ढवळून घ्यायचं आणि यावर आपल्याला एक प्लेट झाकून त्याला 5 ते 10 मिनटं तसंच सोडून द्यायचं आहे. 10 मिनिट झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ आणि इथे आता आपण बघू शकतो हे पाणीसुद्धा बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि चमच्यात जर घेऊन पाहिलं तर याला हवा तेवढाच अर्क या पाण्यामध्ये उतरलेला आहे. म्हणजे जास्त चहाचा जो तुरट किंवा कडवटपणा असतो तो याला आलेला नाहीये. आता यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची, पण इथे मी साखरेऐवजी ऑरेंज सरबत प्रीमिक्स वापरती आहे. याऐवजी आपण ग्लुकॉन डी किंवा ग्लुकॉन सी सुद्धा वापरू शकतो. आणि ग्लुकॉन सी असो किंवा सरबत प्रीमिक्स असो, यामध्ये मुळातच साखर असते, त्यामुळे आपल्याला वरतून साखर ॲड करायची नाहीये. आता पहिले आपण तयार केलेलं चहाचं पाणी गाळून घेऊया. आता पूर्णपणे थंड झालेला हा चहा आहे ज्यामध्ये साखर अजिबात नाहीये. त्यामध्ये आता आपण हे सरबत प्रीमिक्स ॲड करतो आहे. साधारण 2 टेबलस्पून एवढं आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. सरबत प्रीमिक्स ॲड केल्यानंतर आपण बघू शकतो इथे लगेच याचा कलर बदललेला आहे आणि याची टेस्ट पण अतिशय सुंदर येते. यामध्ये आता आपण आईस क्यूब्स घालूयात आणि हे सर्व करूयात. ऑरेंज Iced Tea ready आहे.
जे चहाप्रेमी आहेत त्यांनी या उन्हाळ्यामध्ये हे झटपट तयार होणारी Iced Tea नक्की ट्राय करा. Apurva Talnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.